मित्रांनो, राज्यात लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. यासाठीच amit shah महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. जागा वाटपाच्या बैठकीत amit shah यांनी Eknath shinde आणि अजित पवार यांना काय सांगितलं असेल हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. भाजपकडून 32 जागा, अजित पवार गटाकडून 6 जागा आणि Eknath shinde गटाकडून 9 जागा लढवल्या जातील असा संकेत या जागा वाटपाच्या बैठकीतून दिसून येतोय. जसं रामदास कदम म्हणाले की भाजप छोट्या पक्षांना संपवण्याचं काम करतंय हे या जागा वाटपावरून दिसून येत आहे. अर्थातच भाजपने अजित पवार आणि Eknath shinde यांची पात्रता दाखवून दिली. गेल्या वेळेस शिवसेना भाजप युतीमध्ये 23 जागा शिवसेनेने लढवल्या होत्या. त्यामुळे आताही 23 जागा मिळाव्यात अशी मागणी शंभूराज देसाई यांनी केली होती. पण आता 23 जागा सोडा, जे 13 खासदार Eknath shinde यांच्यावर आहेत तेवढ्या जागाही मिळतील अशी शंका निर्माण झाली आहे. याच कारणांमुळे शिंदे गटामध्ये मतभेद चालू आहे. समजा भाजपने 30 ते 35 जागा लढवल्या तर फक्त 10 ते 15 जागा शिंदे गट आणि अजित पवार गट यांना राहतील. बरं, आता जागा वाटपावरून भाजपला सोडायचं म्हटलं तर Eknath shinde आणि अजित पवार यांचे निवडणुकीच्या तोंडांवरती घोटाळे बाहेर येतील याची त्यांना धास्ती आहे. सुरुवातीला जो फॉर्म्युला होता त्यामध्ये 32 भाजप, 12 शिंदे आणि 4 अजित पवार असा होता. आता भाजपच्या मागण्या वाढल्या आहेत. Devendra fadnavis यांनी सांगितलं आहे की आम्ही आमच्या मित्र पक्षाचा सन्मान ठेवू. आता हे त्या जागा वाटपावरून दिसून येत आहे.